नमस्कार मित्रांनो, आता आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या नंबर 2च्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर त्या आर्टिकलचे नाव आहे Raise the Red Flags. Raise, RAISE, raise म्हणजे उचलणे किंवा निदर्शनास आणणे. Red flags, REDFLAGS, red flags म्हणजे गंभीर इशारे किंवा चेतावणी. Jane Street episode, JANE Jane, STREET Street, EPISODE episode. Jane Street episode म्हणजे जेन स्ट्रीट कंपनीशी संबंधित घटना. Underlines, UNDERLINES, underlines म्हणजे अधोरेखित करते किंवा ठळकपणे दर्शवते. Yet again, YET yet AGAIN again, yet again म्हणजे पुन्हा एकदा. Importance, IMPORTANCE, importance म्हणजे महत्व. Strong surveillance, STRONG strong, SURVEILLANCE, strong surveillance म्हणजे मजबूत देखरेख. येथे स्ट्रॉंग शब्दाचा अर्थ मजबूत हा होतो आणि सर्वेलन्स या शब्दाचा अर्थ देखरेख हा आहे. Monitoring systems, MONITORING monitoring, SYSTEMS systems, monitoring systems म्हणजे निरीक्षण प्रणाली. मॉनिटरिंग या शब्दाचा अर्थ निरीक्षण हा आहे आणि सिस्टीम या शब्दाचा अर्थ प्रणाली हा आहे. Protect, PROTECT, protect म्हणजे संरक्षण करणे. Recent years, RECENT recent, YEARS years, recent years म्हणजे अलीकडच्या वर्षात. Alongside, ALONGSIDE, alongside म्हणजे बरोबरीने किंवा सोबत. Dramatic, DRAMATIC, dramatic म्हणजे लक्षणीय किंवा मोठा. Increase, INCREASE, increase म्हणजे वाढ. Number of, NUMBER OF, number of म्हणजे अनेक. Households, HOUSEHOLDS, households म्हणजे कुटुंबे किंवा घरगुती गुंतवणूकदार. Stock market, STOCK stock, MARKET market, stock market म्हणजे शेअर बाजार. Segment, SEGMENT, segment म्हणजे विभाग किंवा क्षेत्र. Witnessed, WITNESSED, witnessed म्हणजे अनुभवले किंवा पाहिले. Huge spurt, HUGE huge, SPURT spurt, huge spurt म्हणजे मोठा झपाटा किंवा वेगवान वाढ. येथे ह्यूज शब्दाचा अर्थ वेगवान असा होतो आणि स्पर्ट या शब्दाचा अर्थ वाढ हा होतो. Derivatives, DERIVATIVES, derivatives म्हणजे डेरिव्हेटिव्ह मार्केट म्हणजे एक असा बाजार असतो जिथे शेअर, सोनं, कमोडिटीज, चलन यांसारख्या गोष्टी थेट खरेदी विक्री न होता त्यांच्या भविष्यातील किमतीवर आधारित करार खरेदी विक्री केले जातात. इंडेक्स, INDEX, index म्हणजे निर्देशांक. Account for, ACCOUNT FOR, account for म्हणजे हिस्सा घेणे किंवा प्रमाण असणे. Sizeable share, SIZEABLE, sizeable, SHARE share, sizeable share म्हणजे लक्षणीय हिस्सा. येथे सायझेबल या शब्दाचा अर्थ लक्षणीय हा आहे आणि शेअर या शब्दाचा अर्थ हिस्सा हा आहे. Earlier, EARLIER, earlier म्हणजे याआधी. सेबी, SEBI, SEBI म्हणजे भारतीय शेअर बाजार नियामक संस्था. सेबी ही एक संस्था आहे जी भारताच्या शेअर बाजारावर लक्ष ठेवत असते, म्हणजेच नियंत्रण ठेवत असते. Market regulator, MARKET market, REGULATOR regulator, market regulator म्हणजे बाजार नियंत्रक संस्था. नोटेड, NOTED, noted म्हणजे नमूद केले. Individual traders, INDIVIDUAL individual, TRADERS traders, individual traders म्हणजे स्वतंत्र व्यापारी. Lost money, LOST lost, MONY money, lost money म्हणजे आर्थिक नुकसान. Futures and option segment, FUTURES futures, AND and OPTIONS options, SEGMENT segment, futures and options segment म्हणजे भविष्य व पर्याय व्यवहार विभाग. फ्युचर्स आणि ऑप्शन्स सेगमेंट म्हणजे असा बाजार जिथे गुंतवणूकदार शेअर्सच्या किंवा इतर मालमत्तेच्या भविष्यातील किमतीवर आधारित करार करून नफा कमवण्याचा प्रयत्न करतात. Foreign portfolio, FOREIGN foreign, PORTFOLIO foreign portfolio म्हणजे विदेशी गुंतवणूकदारांचा portfolio. Investors, INVESTORS investors म्हणजे गुंतवणूकदार. Proprietary traders, PROPRIETARY proprietary TRADERS traders, proprietary traders म्हणजे संस्थात्मक व्यापारी. Earn, ARNED, earn म्हणजे मिळवले. Profits, PROFITS, profits म्हणजे नफा. मेड, MADE, made म्हणजे तयार केले किंवा प्राप्त केले. Algo entities, ALGO algo, ENTITIES entities, algo entities म्हणजे संगणकीय व्यापार करणाऱ्या संस्था. Reports, REPORTS, reports म्हणजे अहवाल. Mention, MENTIONED, mention म्हणजे उल्लेख केला. Legal dispute, LEGAL legal, DISPUTE dispute, legal dispute म्हणजे कायदेशीर वाद. Involving, INVOLVING, involving म्हणजे समाविष्ट असलेले. Belongs to, BELONGS, belongs, TO to, belongs to म्हणजे संबंधित आहे. Trading community, TRADING trading, COMMUNITY community, trading community म्हणजे व्यापार क्षेत्रातील लोक. Alleged, ALLEGED, alleged म्हणजे कथित. Unauthorised, UNAUTHORISED, unauthorised म्हणजे अनधिकृत. Use of, USE OF, use of म्हणजे वापर. Strategies, STRATEGIES, strategies म्हणजे रणनीती. Followed up, FOLLOWED UP, followed up म्हणजे पाठपुरावा केला. Preliminary inquiry, PRELIMINARY, preliminary, INQUIRY, inquiry, preliminary inquiry म्हणजे प्राथमिक चौकशी. Determine, DETERMINE, determine म्हणजे ठरवणे किंवा तपासणे. Market abuse, MARKET market, ABUSE abuse, market abuse म्हणजे बाजारातील आर्थिक गैरप्रवृत्ती. Ban, BANNED, ban म्हणजे बंदी घालण्यात आले. Manipulative, MANIPULATIVE, manipulative म्हणजे दिशाभूल करणारे. Impounding, IMPOUNDING, impounding म्हणजे जप्त करणे. Unlawful gains, UNLAWFUL, unlawful, GAINS gains, unlawful gains म्हणजे बेकायदेशीर नफा. Estimated, ESTIMATED, estimated म्हणजे अंदाज लावला. Interim order, INTERIM interim, ORDER order, interim order म्हणजे तात्पुरता आदेश. Stock market regulator, STOCK stock, MARKET market, REGULATOR regulator. Stock market regulator म्हणजे शेअर बाजार नियामक. Modus operandi, MODUS modus, OPERANDI operandi. Modus operandi म्हणजे कार्यपद्धती. ड्रू, DREW, Drew म्हणजे वापरली किंवा घेतली. इंट्राडे, INTRADAY, intraday म्हणजे दिवसांतर्गत, म्हणजेच त्याच दिवशी होणारे व्यवहार. Manipulation, MANIPULATION, manipulation म्हणजे हस्तक्षेप किंवा कृत्रिम बदल. इन्व्हॉल्व्स, INVOLVES, involves म्हणजे समाविष्ट असते. अक्रॉस, ACROSS, across म्हणजे संपूर्ण किंवा विविध. इक्विटीज, EQUITIES, equities म्हणजे समभाग. Simultaneously, SIMULTANEOUSLY, simultaneously म्हणजे एकाच वेळी. इंटेन्सिटी, INTENSITY, intensity म्हणजे तीव्रता. Sheer scale, SHEER sheer, SCALE scale, sheer scale म्हणजे अफाट प्रमाण. Intervention, INTERVENTION, intervention म्हणजे हस्तक्षेप. Reversal, REVERSAL, reversal म्हणजे उलटवणे किंवा मागे नेणे. Aggressive trading, AGGRESSIVE aggressive, TRADING trading, aggressive trading म्हणजे आक्रमक व्यवहार. Economic rationale, ECONOMIC economic, RATIONALE rational, economic rationale म्हणजे आर्थिक कारणे. Concurrent activities, CONCURRENT concurrent, ACTIVITY activities, concurrent activities म्हणजे एकाच वेळी होणारी क्रिया. इम्पॅक्ट, IMPACT, impact म्हणजे परिणाम. Bank Nifty index, BANK bank, NIFTY Nifty, INDEX index, bank Nifty index म्हणजे बँक निफ्टी निर्देशांक. एंगेज्ड, ENGAGED, engaged म्हणजे सहभागी झाले. एक्सटेंडेड, EXTENDED, extended म्हणजे वाढवलेले. Approach, APPROACH, approach म्हणजे पद्धत किंवा दृष्टिकोन. Buy or sell orders, BUY buy, OR or S E double L, sell, O R D E R S, orders. Buy or sell orders म्हणजे खरेदी किंवा विक्रीचे आदेश. प्लेस्ड, PLACED, placed म्हणजे दिले किंवा ठेवले. Final moments, FINAL, final, MOMENTS, moments. Final moments म्हणजे शेवटच्या क्षणी. Trading session, TRADING, trading, SESSION, session. Trading session म्हणजे व्यवहार सत्र. Influencing, INFLUENCING, influencing म्हणजे प्रभाव टाकणे. Advantage, ADVANTAGE, advantage म्हणजे फायदा. Prima facie, PRIMA, prima, FACIE, facie. Prima facie म्हणजे प्राथमिकदृष्ट्या. Illegal manipulation, ILLEGAL, illegal, MANIPULATION, manipulation. Illegal manipulation म्हणजे बेकायदेशीर हस्तक्षेप. National stock exchange, NATIONAL, national, STOCK, stock, EXCHANGE, exchange. National stock exchange म्हणजे राष्ट्रीय शेअर बाजार. Caution, CAUTIONED, caution म्हणजे इशारा दिला. Serious concern, SERIOUS, serious, CONCERNS, concerns. Serious concerns म्हणजे गंभीर चिंता. ओव्हर, OVER, over म्हणजे संदर्भात किंवा बाबतीत. Market integrity, MARKET, market, INTEGRITY, integrity. Market integrity म्हणजे बाजाराची पारदर्शकता किंवा विश्वासार्हता. नोट्स, NOTES, notes म्हणजे नमूद करतो. इग्नोर्ड, IGNORED, ignored म्हणजे दुर्लक्ष केले. स्ट्रॅटेजीज, STRATEGIES, strategies म्हणजे धोरणे. इन्शुअर, ENSURE, ensure म्हणजे सुनिश्चित करणे. Maintained, MAINTAINED, maintained म्हणजे टिकवून ठेवले. Effectively, EFFECTIVELY, effectively म्हणजे प्रभावीपणे. ट्रॅक, TRACK, track म्हणजे मागोवा घेणे. Transactions, TRANSACTIONS, transactions म्हणजे व्यवहार. Regulatory action, REGULATORY regulatory, ACTION action, regulatory action म्हणजे नियामक कारवाई. Swiftly taken, SWIFTLY swiftly, TAKEN taken, swiftly taken म्हणजे त्वरित केली. Sanctity of market, SANCTITY sanctity, OF of, MARKET market, sanctity of market म्हणजे बाजाराची पवित्रता. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर मी तुम्हाला होमवर्क म्हणून दोन शब्दांचे अर्थ विचारते, ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ते दोन शब्द आहेत इंडेक्स, INDEX index आणि इम्पॅक्ट, IMPACT impact. धन्यवाद.